तर एक महत्त्वाची बातमी, मोहोळचे माजी आमदार रमेश कदम महाविकास आघाडीच्या मेळाव्यामध्ये उपस्थित आहेत. विजयसिंह मोहिते पाटलांची त्यांनी भेट घेतली आहे. रमेश कदम महाविकास आघाडीमध्ये परत जाणार का अशी शक्यता असताना आता ते महाविकास आघाडीच्या मेळाव्यामध्ये उपस्थित आहेत. मोहोळचे माजी आमदार आहेत रमेश कदम. विजयसिंह मोहिते पाटील यांची देखील त्यांनी भेट घेतलेली आहे. रमेश कदम हे महाविकास आघाडीमध्ये आता सामील होणार का, ते निवडणूक लढवणार का, मोहोळमधून पुन्हा एकदा रमेश कदम रिंगणात उतरणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु सध्याची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, मोहोळमधून माजी आमदार असणारे रमेश कदम हे महाविकास आघाडीच्या मेळाव्यामध्ये आलेले आहेत. याआधी आपल्याला माहिती आहे की रमेश कदमांनी मुंबईमध्ये शरद पवारांची भेटही घेतली होती आणि त्यानंतर आता रमेश कदम हे महाविकास आघाडीच्या मेळाव्यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळे ते पुन्हा मोहोळमध्ये अजित पवार गटाचं टेन्शन वाढवणार का असा प्रश्न उपस्थित झाला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.